कार्तिक यात्रेच्या पार्श्वभूमीवर चंद्रभागेच्या पात्रात कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून वारीच्या इतिहासात पहिल्यांदाच प्रशासनाने चंद्रभागा नदीच्या किनारी महिला स्विमर तैनात ठेवलेले आहेत. आजपर्यंत कोळी बांधव आणि प्रशिक्षित लोकच बचाव कार्यामध्ये सहभागी होते, मात्र आता वारीच्या इतिहासात पहिल्यांदाच महिलांची बचाव कार्याची टीम तैनात केलेली आहे. सोलापूर जिल्ह्यातील पंधरा प्रशिक्षित महिलांची टीम यावर्षी वारीच्या इतिहासात पहिल्यांदाच चंद्रभागेच्या किनारी वारकऱ्यांचा बचाव कार्य करताना पाहायला मिळणार आहे.
आंघोळ करा, बाजूला आंघोळ करा, आतमध्ये येऊ नका, पाण्याची पातळी वाढत आहे. माऊली, कडेने आंघोळ करा, आतमध्ये येऊ नका. आतमध्ये येऊ नये, पाण्याची पातळी वाढत आहे, पाणी खोलवर येत आहे, त्याच्यामुळे माऊली कड्यावर आंघोळ करा, आतमध्ये येऊ नका, पाण्याची पातळी वाढत आहे.
वर जरा माईक वर.
चला पलीकडे चला, चला आतमध्ये येऊ नका, चला लवकर लवकर चला, पाण्याची पातळी खूप वाढत आहे, चला पलीकड.
कडेने आंघोळ करा, बाजूला.
कार्तिक यात्रेचा सोहळा दोन नोव्हेंबर रोजी संपन्न होतो आणि आपण एकंदरीत पाहिलं तर आपत्कालीन व्यवस्थापना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या संकल्पनेतून आणि जे आपत्ती व्यवस्थापन आहेत जो ढोले साहेब यांच्या संकल्पनेतून आपत्ती व्यवस्थापन स्थापन केली होती. पंढरपूरच्या चंद्रभागेमध्ये कोळी बांधवाबरोबर जे प्रशिक्षित बचाव कार्य करणारे जे बांधव होते तेच करत होते, परंतु पंढरपूरमध्ये पहिल्यांदा इतिहासातच महिला ह्या स्विमर जे बचाव कार्य करणारे आहेत त्या पहिल्यांदा सक्रिय करण्यात आपल्याला आपल्याला पाहायला मिळतंय.
माऊली कडेला कडेला कडेने आंघोळ करा, आतमध्ये येऊ नका, पाण्याची पातळी वाढत आहे, पाणी खोलवर आहे, स्वतःची काळजी घ्या.
काही महिला माझ्या बरोबर आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल की आज तुम्ही पहिल्यांदाच बचाव कार्यामध्ये सक्रिय होत आहे?
माऊली कडेला कडेने
सर, आम्ही आषाढीवारी निमित्त इथं आलोय बचाव बचाव कार्य करण्यासाठी. तर आम्हाला खूप छान वाटतंय की आपण इथं आलोय पंढरपूरमध्ये, आपण एक जीव वाचवू शकतोय, आपलं कुटुंब सुखी ठेवून दुसऱ्याचं कुटुंब सुखी ठेवू शकतोय, ह्याच्यासाठी मला खूप अभिमान आहे.
माऊली कडेने आंघोळ करा, आतमध्ये येऊ नका, पाण्याची पातळी वाढत आहे, पाणी खोलवर आहे, कडेने आंघोळ करा, कडून.
मी कार्तिक वारीत तर पहिली वेळेसच रेस्क्यू करत आहे. मला या वारीमध्ये खूप काही शिकण्यासारखं आहे आणि मी ते शिकत आहे आणि तसेच मी भाविकांना सहकार्यही करत आहे.
बोट चालवायला येत नव्हते, शिकले. प्रशिक्षणातून खूप छान अ, शिक्षण प्रशिक्षण पण झाले आणि स्विमिंग पोहायला पण शिकवलं. म्हणजे बोट चालवण्याबरोबर पोहायला पण येणं खूप गरजेचं आहे, तर ते सुद्धा शिकलेले आहे मी.
माऊली कडेने आंघोळ करा, आतमध्ये येऊ नका, पाण्याची पातळी वाढत आहे, पाणी खोलवर आहे, कडेने आंघोळ करा, माऊली कडेनं करा आंघोळ.
आणि एक मी वारकरीच आहे, म्हणजे माळ आहे माझ्या गळ्यात, त्यामुळे इथं वारीला खूप या वेळेची वारी खूप आनंददायी माझ्यासाठी आहे, कारण महिलांचा बचाव कार्य करण्यासाठी प्रशासनानं आमची नियुक्ती केलेली आहे आणि आम्हाला इथं ड्युटी लावलेली आहे.
मी धन्यवाद करते की सर ढोले सरांना की आम्हाला त्यांनी ह्या ट्रेनिंग दिलेल्या आहेत. या ट्रेनिंग मध्ये आम्हाला खूप काही शिकवलं, पोहायचं, बोटिंग कसं करायचं, महिलांना कसं वाचवायचं. आम्ही पूरमध्ये सुद्धा रेस्क्यू केलेलं आहे. तीनशे पाच लोकांना आम्ही रेस्क्यू केलेलं आहे पूरमध्ये, परवाच्या पूरमध्ये. आमची ट्रेनिंग जस्ट एकच महिना झाला होऊन लगेच आम्हाला ह्या या कार्यासाठी आम्हाला बोलवले, म्हणजे हे महान कार्य आम्हाला करण्यासाठी मिळालं, हे चान्स आम्हाला मिळाला, त्यासाठी धन्य ढोले सरांना खूप खूप धन्यवाद.
माऊली डांके, pudhari news, pandharpur.